नमस्कार मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामध्ये. आजच्या भागामध्ये मंडळी आपल्याला माहिती करून घ्यायची आहे ती म्हणजे राशीचक्रातल्या चौथ्या कर्क राशीच्या जुलै 2024 या महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. मंडळी, हे राशी भविष्य आपण आपल्या चंद्र राशीनुसार म्हणजेच जन्म राशीनुसार माहिती करून घेत आहोत. तसेच या राशी भविष्यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी तंतोतंत आपल्याला लागू पडतील असं बिलकुल नाही, कारण आपल्या मूळ कुंडलीमधले ग्रहयोग कसे आहेत त्यानुसार दर महिन्याच्या बदलणाऱ्या या गोचर ग्रहांच्या परिणामांचे अनुभव आपल्याला मिळताना दिसतात, हे विसरून कदापि चालणार नाही. परंतु महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम मात्र निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळतातच. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातील शुभ आणि अशुभ दिवस, तर शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणते करायचे आध्यात्मिक उपाय, अगदी त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. मंडळी, गुरुग्रहाचं राशी परिवर्तन 1 मे 2024 पासून सुरू झालं असून ते 14 मे 2025 पर्यंत हा गुरुग्रह आपल्या राशीच्या 11व्या घरातून फळ देणार आहे लाभस्थानातून. काय असणार आहेत गुरुग्रहाची शुभ किंवा अशुभ फळे या संपूर्ण वर्षभरासाठी आपल्या राशीला जाणून घेण्यासाठी अवश्य या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तो व्हिडिओ जाणीवपूर्वक पहा. चला तर मग जाणून घेऊया काय सांगतोय हा जुलै महिना आपल्या कर्क राशीसाठी. या महिन्यातील सूर्याचं राशी परिवर्तन हे 16 जुलै नंतर आपल्याच राशीमधून म्हणजे कर्क राशीतून कुंडलीच्या प्रथम स्थानातून सुरू होणार आहे. सूर्य जेव्हा कर्क राशीमध्ये येतो तेव्हा सूर्य उत्तरायणामधून दक्षिणायनामध्ये यायला लागतो, म्हणजेच दक्षिणायन सूर्याचं सुरू होतं. त्यामुळे कर्क राशीमध्ये सूर्याचं दमदार आगमन झाल्यामुळे कर्क राशीच्या मंडळींच्या जीवनामध्ये पद, प्रतिष्ठा, मान सन्मान यांच्या प्राप्तीचा लाभ तर मिळतोच, परंतु स्वतःच्या आत्मबलाचा विकास होऊन कार्यातला आत्मविश्वास सुद्धा खूप चांगला वाढायला, सुधारायला मदत होते. आपल्या राशीचा पंचम स्थानाचा स्वामीग्रह मंगळ महिन्याच्या सुरुवातीला 12 जुलैपर्यंत दशम म्हणजे कर्मस्थानातून गोचर भ्रमण करतो आहे. कुंडलीमधलं दहावं घर हे केंद्रस्थान कुंडलीचं असल्यामुळे केंद्रस्थानातील मंगळ हा दिग्बली होऊन आपल्याला फळं देतो. आपल्या कार्याच्या अनुषंगाने अत्यंत जोरकस शुभ फळं त्यामुळे तो निर्माण करतो, ज्याचा अनुभव गेल्या महिन्याप्रमाणे याही महिन्यामध्ये आपल्याला आपल्या कार्यामध्ये होताना दिसेल. त्यामुळे हाती घेतलेल्या कामामध्ये बऱ्यापैकी यश मिळण्याचे योग हा दिग्बली मंगळ ग्रह या महिन्यात सुरुवातीच्या कालखंडात आपल्याला मिळवून देणार आहे. विशेष करून जमिनीच्या खरेदी विक्रीच्या कामात असलेल्या अडचणी दूर करून कामाचा वेग आणि आवाका वाढवायला या मंगळ ग्रहाची मदत आपल्याला मिळेल. तर नवीन नातेसंबंध, नवीन ओळखी सुद्धा आपल्या कामाच्या निमित्ताने निर्माण होतील. दशमस्थानातील हा मंगळ ग्रह त्याच्याच राशीमध्ये म्हणजे मेष राशीमध्ये असून कुंडलीच्या केंद्रस्थानामध्ये असल्यामुळे आपल्या राशीला कुलदीपक राजयोग याचा लाभ मिळणार आहे. याचा लाभ म्हणजे काय, तर आपल्या कार्याच्या अनुषंगाने समाजातील आपला नावलौकिक मिळवून द्यायला, आपल्याला आपला नावलौकिक मिळवून द्यायला मदत होईल, ज्यायोगे आपल्या कुटुंबाचे, आपल्या परिवाराची जी पतप्रतिष्ठा आहे समाजातली, कुटुंबातली, ती वाढताना दिसेल.
बऱ्याच काळापासून सुरू असलेल्या कामातील अडचणी आणि संघर्ष काहीसा कमी होऊन कुटुंबातील, समाजातील प्रतिष्ठित आणि उच्च अधिकारी संपन्न लोकांकडून योग्य ती मदत आणि मार्गदर्शन सुद्धा मिळेल. त्यामुळे हाती घेतलेल्या कामातलं यश मिळण्याची जी शक्यता आहे ती बऱ्याच अंशाने वाढताना दिसेल. शिवाय 12 जुलैनंतर मंगळ ग्रहाचं गोचर हे कुंडलीच्या 11व्या म्हणजे लाभस्थानातून सुरू होणार आहे, ज्या ठिकाणी आधीपासूनच गुरुग्रह आहे जो आपल्या भाग्यस्थानाचा स्वामी ग्रह, तो उपस्थित असल्यामुळे पुढील पंधरवड्यात गुरु आणि मंगळ या ग्रहांची शुभ अशी युती तयार होताना दिसते आहे. गुरु आणि मंगळ हे दोन्ही ग्रह आपल्या राशीचे योगकारक ग्रह आहेत आणि त्यांची युतीचा जो योग आहे तो लाभस्थानात होतोय, जे अत्यंत शुभकारक समजलं जातं. त्यामुळे उत्तम असा मंगळ गुरुचा दुग्ध शर्करा योग आपल्या लाभामध्ये अजून वाढ करताना दिसेल. यामुळे आपल्या जीवनामध्ये लाभाचे अनेक पर्याय निर्माण होताना दिसतील. अडलेल्या अनेक गोष्टींमध्ये यश देणाऱ्या अडचणी सोडवण्याच्या अनेक वाटा समोर येताना दिसतील. तसेच समाजातील, कुटुंबातील, मित्रपरिवारातील अनेकांची साथ कोणत्या ना कोणत्या मार्गाने आपल्या कार्याला मिळायला लागेल. यामुळे जीवनातली मोठी यशाची गणितं सोडवायला, यश मिळवून द्यायला मदत होईल. या महिन्यातील हा मंगळ गुरुग्रहाचा शुभ असा योग विद्यार्थी वर्गाला विद्या अभ्यासातील यश मिळवायला, उच्च शिक्षण घ्यायला, उच्च शिक्षणासाठी योग्य मार्गदर्शन मिळवायला मदत करेल. 12 जुलै नंतर होणारी लाभातील गुरु आणि मंगळ ग्रहांची शुभ अशी युती विद्यार्थ्यांना स्वतःच्या मेहनतीने उच्च शिक्षणासाठी शिष्यवृत्ती मिळवून द्यायला सुद्धा उत्तम राहणार आहे. त्यामुळे काही महत्त्वाच्या स्पर्धा परीक्षा, शिष्यवृत्ती स्पर्धा परीक्षा या महिन्यात देणार असल्यास आपल्यासाठी हा काळ उत्तम आहे. तर विद्यार्थ्यांना कॅम्पस इंटरव्ह्यू, कॅम्पस प्लेसमेंटसाठी हा महिना विशेष अनुकूल राहतो आहे. तेव्हा अवश्य योग्य ती मेहनत घ्यायला मात्र विसरू नका. प्रेमसंबंध, विवाह संबंध जुळवायला हा महिना आपल्या राशीच्या मंडळींना विशेष शुभकारक आहे. ज्यांना आपल्या प्रेमाचे विवाहामध्ये रूपांतर करायचं आहे त्यांनी अवश्य आपला हा निर्णय या महिन्यात घेऊ शकता, अर्थात आपल्या कुटुंबाच्या सहमतीने. या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात शनीचं वक्री होणं आपल्यासाठी सकारात्मक शुभ परिणाम मिळवून द्यायला मदत करणार आहे. सध्या आपल्या राशीला शनिग्रहाची पनवती म्हणजेच अशुभ कालखंड सुरू असलं तरी शनिग्रहाचं वक्री होणं आपल्यासाठी मात्र शुभ परिणाम वाढवणारं असणार आहे. जसं की विवाहासाठी योग्य जोडीदार मिळणं, विद्या अभ्यासात अपेक्षित यशप्राप्ती होणं, अचानक धनप्राप्ती होणं, एखाद्या मोठ्या कामाची सुरुवात होणं, सरकार, राजकीय, सामाजिक क्षेत्रातील यश प्राप्त होणं, रखडलेली कामं मार्गी लागायला मदत मिळणं, अडकलेले आर्थिक व्यवहार सुरळीत होणं असे शुभ अनुभव या काळात आपण निश्चितपणे घेऊ शकता.
त्यामुळे आपला आत्मविश्वास वाढायला सुद्धा खूप चांगली मदत होईल. अर्थात आपल्या मूळ कुंडलीमध्ये शनी ग्रह मात्र शुभ परिस्थितीमध्ये असणं आवश्यक आहे, तितकंच महत्त्वाचं आहे. व्यापारी वर्गाला आपला व्यवसाय वाढीला तसेच आपला व्यवसाय आंतरराष्ट्रीय स्तरावर न्यायला चांगली मदत मिळवून देणारा हा कालखंड आपल्यासाठी राहील. त्यामुळे इम्पोर्ट एक्सपोर्ट क्षेत्रातील व्यावसायिकांनी याचा लाभ अवश्य घ्यायला हरकत नाही, त्याचं प्लॅनिंग व्यवस्थितपणे करावं. तर नोकरदार मंडळींना कामाच्या ठिकाणी यशाचा मार्ग सहज साध्य होण्यासाठी लाभस्थानातील गुरु आणि मंगळ ग्रहांची युती सहाय्यकारक ठरेल. रखडलेली पैशाची कामं मार्गी लागतील. उधारी, उसनवारी यांच्या वसुलीसाठी या काळामध्ये आपल्याला चांगलं यश मिळेल. प्रयत्न मात्र आपल्याला त्यासाठी जोरकस करावे लागतील. इंजिनिअरिंग, इलेक्ट्रॉनिक वस्तू, educational classes, banking, accounting, share market, medical म्हणजे फार्मा, फार्मासिस्ट, IT अशा क्षेत्रामध्ये असलेल्या मंडळींना हे जे सगळे ग्रहयोग आपण आत्ता अभ्यासले ते शुभ परिणाम द्यायला मदत करतील. शेतजमीन, बांधकामाची जमीन यामध्ये गुंतवणूक करण्यासाठी हा महिनासुद्धा आपल्याला लाभाचा राहणार आहे. तर ज्यांना नव्याने सामाजिक, धार्मिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, राजकीय क्षेत्रामध्ये पदार्पण करायचं आहे, नवीन इनिंग आपली सुरू करायची आहे, त्यांच्यासाठी अनुकूल वातावरणाची निर्मिती करणारा हा कालखंड गेल्या महिन्याप्रमाणेच याही महिन्यामध्ये शुभ फलदायी राहील. तेव्हा ज्यांना गेल्या महिन्यात संधी मिळाली नव्हती, संधी हुकली होती, त्यांनी अवश्य या महिन्यात जरा अधिकचे प्रयत्न वाढवायला या संदर्भात हरकत नाही. 6 जुलैपर्यंत व्ययस्थानातील शुक्र आणि 16 जुलैपर्यंत रवीचं गोचर भ्रमण आपला जरा खर्च मात्र वाढवायला लागणार आहे. विशेष करून आपल्या आणि आपल्या कुटुंबाच्या सदस्यांच्या आरोग्याच्या निमित्ताने मेडिकलचे खर्च थोडीशी सांभाळायचे आहेत. या महिन्यामध्ये आपल्याला खाण्यापिण्याच्या कुपथ्यामुळे तब्येतीच्या तक्रारी थोड्या वाढताना दिसतील, तर फूड पॉयझनिंगचा धोका राहील, तेव्हा सांभाळा. मंडळी, सध्याचा हा कालखंड विद्यार्थ्यांसाठी पुढील करिअरनुसार उच्च शिक्षण तसेच करिअरचा निर्णय घेण्यासाठी अतिशय महत्त्वाचा महिना असतो, हा कालखंड असतो. ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्या करिअरमध्ये आपण चांगलं यश संपादन करू शकतो, नक्की कोणतं कार्यक्षेत्र आहे जे आपल्याला भरभरून यश देऊ शकतं, यामध्ये कुंडलीशास्त्र म्हणजेच ज्योतिषशास्त्र कशी करतं मदत याविषयीचे व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आधीच प्रकाशित झालेले आहेत. त्याची लिंक मुद्दाम खाली दिलेली आहे, अवश्य त्या व्हिडिओचे रेफरन्सेस घ्यायला हरकत नाही. तसेच मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास, आपल्या करिअरची निश्चित दिशा जाणून घ्यायची असल्यास, नक्की कोणत्या उच्च शिक्षणाचा आधार आपल्याला जीवनाला पूरक राहणार आहे, त्यासाठी अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे मार्गदर्शन केलं जातं याची आधी माहिती घ्यावी आणि नंतर आपली अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. कुंडली मार्गदर्शन, वास्तू मार्गदर्शन हे फोनवरूनच केलं जात असल्यामुळे ऑनलाईन पद्धतीने अगदी देशाच्या कान्याकोपऱ्यातून किंवा परदेशातून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही सहज मार्गदर्शन घेऊ शकता. त्यासाठी आमचा संपर्क नंबर आहे 9892156163. हा थंबनेलवर खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे.
शेअर मार्केटचा विचार करता power, electronic, pharma, finance, IT, chemical, entertainment, banking हे सेक्टर या महिन्यामध्ये आपल्याला फायदा मिळवून द्यायला मदत करतील. तर इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना लाभाचा असला तरी अभ्यास करूनच ट्रेडिंग करायचं आहे. काही नवीन चांगल्या स्क्रिप्ट मिळतील. नवीन डीमॅट अकाउंट सुरू करायला हा महिना लाभाचा आहे. मंडळी, ही होती महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचर भ्रमणाची या महिन्यातली स्थिती आणि त्याचे परिणाम. मंडळी, मासिक राशी भविष्य सांगते वेळी, ऐकते वेळी चंद्राचं गोचर भ्रमण अभ्यासणं फार महत्त्वाचं असतं. चंद्र एका राशीतून दुसऱ्या राशीत, एका घरातून दुसऱ्या घरात गोचर भ्रमण हे अत्यंत कमी दिवसासाठी, म्हणजेच 2.25 दिवसांनी तो आपली राशी आणि घरं बदलत असतो. त्यामुळे संपूर्ण महिन्यात 30 ते 31 दिवसामध्ये हा चंद्र सर्व 12 घरातून आणि 12 राशीतून गोचर भ्रमण करत असतो. चंद्राचं हे गोचर भ्रमण जेव्हा राशीच्या पासून म्हणजे राशीपासून 6वं, 8वं आणि 12वं असतं त्यावेळेला काळजी घ्या असं शास्त्र सांगतं, आरोग्याची, आपल्या कार्याची. तर या महिन्यातलं चंद्राचं गोचर भ्रमण आपल्या राशीच्या 6व्या, 8व्या, 12व्या स्थानातून जाणार आहे, होणार आहे, ते म्हणजे अनुक्रमे 5, 6, 19, 20, 23, 24 या तारखांना. त्यामुळे या दिवशी काही महत्त्वाचे व्यवहार करत असाल तर अवश्य करा, पण प्रचंड काळजी घ्या आणि आपलं आरोग्य सांभाळा. मात्र चंद्राचं शुभभ्रमण या महिन्यामध्ये असणारे 1 ते 4, 7 ते 18, 21, 22 आणि 25 ते 31 या तारखांना. त्यामुळे या काळामध्ये असणारं हे शुभ भ्रमण आपल्याला काही महत्त्वाची खरेदी, मौल्यवान वस्तूंची खरेदी करायची, महत्त्वाचे निर्णय घ्यायचे असतात तर अवश्य या तारखा आपण उपयोगात आणू शकता. या महिन्यातील शुभ परिणाम वाढवण्यासाठी आपल्याला शिव उपासना वाढवायची, शिव आराधना करायची, शिवलीलामृत 11वा अध्याय वाचनामध्ये ठेवा. म्हणजे ही होती आपल्या कर्क राशीची जुलै महिन्यातली माहिती. आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने आपण जी दोन पुस्तकं विविध स्तोत्र आणि जप यांचं संकलित केलेलं पहिलं म्हणजे चैतन्य लहरी, आपल्याला मागवायचं असेल भारतात कुठेही तर आमच्या संपर्क नंबरवर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबरसहित आम्हाला आमच्या याच व्हॉट्सअप नंबरवरती आपण पाठवून पुस्तक मागवू शकता. याच पद्धतीने परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी रचलेला अत्यंत अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली रुद्राक्ष, विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी, अन्नपूर्णा यंत्र, कुबेर यंत्र ही सुद्धा मागवायची असतील तर आधी व्हॉट्सअप करा, त्याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्या आणि त्यानंतर आपली ऑर्डर आमच्या 9892156163 या नंबरवर अवश्य आपण बुक करू शकता. तर मंडळी, असा आहे जुलै महिन्याचा कर्क राशीचा प्रवास. पुढच्या भागामध्ये आपण कर्क राशीनंतर येणारी सिंह राशी काय सांगते जुलै महिन्याचं राशी भविष्य ते अवश्य जाणून घेऊया. तोपर्यंत कळावे लोभय असावा. धन्यवाद.